डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या केंद्रीय युवा महोत्सवाचं उद्घाटन काल पोलीस आयुक्त प्रवीण कुमार यांच्या हस्ते संपन्न झालं आहे. पुढील चार दिवस तरुणाईच्या उत्साहात विद्यापीठ परिसर गजबजून जाणार आहे.
नाट्यशास्त्र विभागाच्या शेजारी उभारण्यात आलेल्या सृजनरंग या मुख्य रंगमंचावर बुधवारी सकाळी हा सोहळा संपन्न झाला. बारा हजार चौरस फुटांचा मंडप खच्चून भरलेला होता. युवा महोत्सव'चा प्रारंभ पहिल्या दिवशी मनपा आयुक्त जी. श्रीकांत यांच्या हस्ते शोभायात्रेच्या उद्घाटनाने करण्यात आला. ही शोभायात्रा सृजनरंगाजवळ पोहोचल्यानंतर मुख्य सोहळा सुरू झाला. यावेळी मंचावर उद्घाटक पोलीस आयुक्त माननीय प्रवीण पवार, अभिनेते मंगेश देसाई, अभिनेते धनंजय सरदेशपांडे यांची प्रमुख उपस्थिती होती. माननीय कुलगुरू डॉ. विजय फुलारी अध्यक्षस्थानी होते. यावेळी प्रकुलगुरू डॉ. वाल्मिक सरवदे, कुलसचिव डॉ. प्रशांत अमृतकर, व्यवस्थापन परिषद सदस्य डॉ. योगिता होके पाटील, ॲडव्होकेट दत्तात्रय भांगे, विद्यार्थी विकास संचालक डॉ. कैलास अंभुरे यांची उपस्थिती होती. युवा महोत्सवाचे उद्घाटन अभिनेते मंगेश देसाई यांनी एका गरजू विद्यार्थिनी कलावंतास अर्थसहाय्य करण्याची घोषणा यावेळी केली. नाट्यशास्त्र विभागाची प्रार्थना नाट्यशास्त्र विभागाची प्रथम वर्षाची विद्यार्थिनी हेमलता धामुने हिचे शिक्षण व नृत्य शिक्षणासाठी आगामी दोन वर्षे ते अर्थसहाय्य करणार आहेत. याशिवाय मुंबईत येऊ इच्छिणाऱ्या नवोदित युवा कलावंतांनाही आपल्यापरीने मदत करू, असे त्यांनी घोषित केले.